नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत पृथ्वी पब्लिकेशनच्या YashachiParikrama चालू घडामोडी सप्टेंबर दोन हजार चोवीस या पुस्तकांच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर. हे पुस्तक चालू घडामोडीचं उत्तम स्रोत आहे, जे आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये खूप उपयोगी ठरू शकतं. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतातील महत्त्वाच्या राष्ट्रीय घडामोडी म्हणजेच नवीन सरकारी धोरण, नवीन कायदे तसेच देशातील विविध राज्यांमध्ये झालेल्या घटना या पुस्तकात दिलेल्या राष्ट्रीय घडामोडींचे संक्षिप्त विश्लेषण स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयोगी आणि महत्त्वपूर्ण ठरू शकतं. आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती, जसे की विदेशी देशांमधील राजकीय बदल, राज आंतरराष्ट्रीय करार, जागतिक आर्थिक घडामोडी. परीक्षांमध्ये आंतरराष्ट्रीय संबंधांवर आधारित प्रश्नांची शक्यता जास्त असते. विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये या महिन्यातील नवीन वैज्ञानिक शोध आणि तंत्रज्ञानातील प्रगतीवर आधारित माहितीही या पुस्तकात समाविष्ट आहे. हे मुद्दे विज्ञान व तंत्रज्ञानाशी संबंधित परीक्षांसाठी उपयुक्त ठरू शकते. क्रीडा क्षेत्रातील प्रमुख स्पर्धा, खेळाडूंच्या कामगिरीचे ताजे अपडेट्स या विभागात दिले आहेत. हे पुस्तक क्रीडांविषयी प्रश्नांसाठी उपयोगी आहे. मित्रांनो, YashachiParikrama चालू घडामोडी सप्टेंबर दोन हजार चोवीस हे पुस्तक चालू घडामोडीच्या तयारीसाठी खूपच प्रभावी आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत असाल तर हे पुस्तक नक्कीच वाचा. तुम्हाला या व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.